नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal, चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि गेली काही दिवस आपण वेगवेगळे विषय घेऊन वेगवेगळ्या विषयावर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करत आहोत, तुमच्याशी संवाद साधत आहोत. तर आजचा विषय आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इतके बिथरले का? खरं तर आजच्या विषयाला अनुसरून तुम्हाला मला सांगायचं आहे, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, श्रीकांत भारती असतील किंवा जयकुमार गोरे असतील किंवा सध्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, हे सर्वजण मोहिते पाटील कुटुंबाला गृहीत धरून चाललेले होते आणि मोहिते पाटील कुटुंबाला कोणताही विश्वास न देता, कोणत्याही पद्धतीनं विश्वासात न घेता त्यांनी केवळ मोहिते पाटील आम्ही म्हणू त्याच पद्धतीनं काम करतील आणि आमच्या पाठीमागं फरफटत येतील ही या मंडळींची भावना झालेली होती. आणि त्यामुळं त्यांच्या मनात माढा आपलाच, माढा आपणच जिंकणार आणि आमच्याशिवाय मोहिते पाटलांना पर्याय नाही असा एक अहंभाव या लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. एक एक दिवस पुढं सरकत होता आणि माढा मतदारसंघातील सर्वच राजकीय पक्षामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत होत्या. मोहिते पाटलांना डावलून फडणवीस आणि त्यांच्या कंपूने या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली आणि मोहिते पाटील आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते एक प्रकारे दुखावले गेले. कारण गेले अनेक दिवस धैर्यशील मोहिते पाटील हे पायाला भिंगरी लावून माढा लोकसभा मतदारसंघात जनतेशी संवाद साधत होते, फिरत होते आणि त्यांना जनतेची पहिल्या क्रमांकाची पसंती होती. असं असतानाही केवळ रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये लॉबिंग केलं, वरिष्ठांना हाताशी धरलं आणि मोहिते पाटलांना डावलून आपल्या पदरात उमेदवारी पाडून घेतली. मोहिते पाटील हे इच्छुक होते, ते कोणत्याही परिस्थितीत उभा राहणार होते याचा अंदाज या लोकांना आला नाही आणि त्यांनी एकतर्फी निंबाळकरांची उमेदवारी जाहीर केली. खरं तर उमेदवारी जाहीर करत असताना आजपर्यंतचा माढा असेल, सोलापूर असेल, या ठिकाणचा इतिहास राहिलेला आहे की मोहिते पाटलांना वगळून या ठिकाणचं राजकारण करणं आजपर्यंत कुणाला शक्य झालेलं नाही. अशा परिस्थितीत या भारतीय जनता पक्षाच्या तथाकथित चाणक्यांनी आणि त्यांच्या कंपूने रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी जाहीर केली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं त्यांच्या पराभवाचा पाया रचला गेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मोहिते पाटलांचा गट हा केवळ माढा मतदारसंघापुरता मर्यादित नाही. मोहिते पाटलांची ताकद ही बारामती मतदारसंघ असेल, सोलापूर मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल आणि त्याला जोडून असलेला सातारा सांगलीचा काही पट्टा असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मोहिते पाटलांना मानणारा खूप मोठा वर्ग या भागामध्ये राहतो. या भागामध्ये त्यांचे खूप मोठे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी एकमेकांचा कधी संपर्क तुटू दिलेला नाही. मोहिते पाटील कुठल्याही पक्षात असले तरी मोहिते पाटलांचा एक कार्यकर्त्यांचा संच आहे आणि तो संच मोहिते पाटलांची साथ कायम देत असतो, हे आपल्याला पाठीमागच्या कालावधीमध्ये दिसून आलेलं आहे. असं असताना या मंडळींनी मोहिते पाटलांना बाजूला ठेवून या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि तिथूनच खऱ्या अर्थानं माढा मतदारसंघातील भाजपची समीकरणं पूर्णपणे बिघडून गेली. आता निवडणुका जाहीर झाल्या. निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच मोहिते पाटलांच्या विरोधात काही यांनी षडयंत्र रचली. मोहिते पाटलांच्या विरोधातील काही आमदारांना हाताशी धरलं. मोहिते पाटलांच्या खुद्द मतदारसंघातील काही लोकांना फोडण्याचा आणि मोहिते पाटलांच्या विरोधात काम करण्यासाठी शब्द घेतला, फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना वाटलं खरंच आता आपल्याला मोहिते पाटलांच्या विरोधातील सगळी माणसं फुटलेली आहेत, मोहिते पाटलांचे सहकारीसुद्धा आपल्या बरोबर आलेले आहेत आणि या अहंभावातून त्यांनी माढा मतदारसंघात मोहिते पाटलांना वगळून आपण जिंकू शकतो अशा पद्धतीची रचना आखायला सुरुवात केली. पण मोहिते पाटील हे काय कच्च्या गुरुचे चेले नाहीत. मोहिते पाटलांचं राजकारण हे जवळजवळ या परिसरामध्ये 70 वर्षापासून सुरू आहे आणि त्यांनी राज्यामध्ये विविध पदावर, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये विविध ठिकाणी काम केलेलं आहे, संस्थांचं जाळं निर्माण केलेलं आहे. अशा पद्धतीनं मोहिते पाटलाचं कुटुंब हे मोठं आहे आणि एक संघ आहे. त्यामुळं मोहिते पाटलांना डावलून जो ह्यांनी डाव टाकायला सुरुवात केली होती त्यातून पूर्णपणे ही भारतीय जनता पक्षाची मंडळी फसली आणि त्यांनी या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी लादली. मग पुढच्या अंकाला सुरुवात झाली. मोहिते पाटलांनी डाव आणि प्रतिडाव टाकायला सुरुवात केली. सुरुवातीला मोहिते पाटील हे उमेदवारी घेणार नाहीत आणि भारतीय जनता पक्षाला सोडणार नाहीत अशी एक यांची धारणा होती आणि मोहिते पाटलांनी सुद्धा यांना झुलवत ठेवलं. झुलवत यासाठी ठेवलं की शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी उमेदवारी जाहीर केली नाही. जवळजवळ 13 एप्रिलपर्यंत मोहिते पाटील भारतीय जनता पक्ष सोडतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात जातील आणि उमेदवारी करतील याचा अंदाज महाराष्ट्रातील कुणालाही आला नाही किंवा भारतीय जनता पक्षातील कुठल्याही नेत्याला आला नाही आणि ते मोहिते पाटलांना गृहीत धरूनच चाललेले होते. मग उमेदवारी जाहीर झाली. मोहिते पाटलांनी फॉर्म भरला, निंबाळकरांनी फॉर्म भरला, आक्षेप घेतले गेले, फॉर्म क्लिअर झाले. इथपर्यंत सगळं ठीक चाललं होतं. तोपर्यंत सुद्धा भारतीय जनता पक्षाला वाटायचं आपण 100% जिंकणार. परंतु मोहिते पाटलांनी शेवटचा एक इतका मोठा डाव टाकला आणि फडणवीस आणि त्यांचे सहकारी पूर्णपणे बिथरून गेले. त्यांना काय करावं ते समजेना. माळशिरस तालुक्यातील पारंपरिक विरोधक किंवा मोहिते पाटलाच्या गटाच्या विरोधात सातत्यानं ज्यांनी 30 वर्ष राजकारण केलं ते उत्तमराव जानकर साहेब हे मोहिते पाटलांसोबत आले आणि फडणवीसांच्या पायाखालची वाळू, पायाखालची जमीन सरकली आणि खऱ्या अर्थानं तिथून ते पूर्णपणे बिथरले. इतके बिथरले की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करायला सुरुवात केली. आदरणीय पितृतुल्य सर्वांचं दैवत असलेले ज्येष्ठ नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा यांच्यावर सुद्धा त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका सुरू केली. टीकेला कारणही तसंच होतं. अकलूजच्या विजय चौकामध्ये त्यांनी एक सभा आयोजित केली आणि या सभेमध्ये त्यांनी खूप खालच्या पातळीवरची टीका केली. राजकारणात टीका टिप्पणी चालतच असते, परंतु काही शब्दांचं त्यांनी उपयोग केला आणि त्यातून त्यांचं नैराश्य दिसून आलं. त्यातून त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली, पायाखालची जमीन सरकत चाललेलं दिसून आलं. मग त्यांनी त्या ठिकाणी मोहिते पाटलांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. ही टीका टिप्पणी करत असताना त्यांच्या समोर जो जनसमुदाय होता तो प्रॉपर माळशिरस तालुक्यातील नव्हता. काही भाडोत्री लोक, गाड्या करून आणलेली लोक त्या विजय चौकामध्ये त्यांनी बसवलेली होती आणि आम्ही सभा यशस्वी केली याचा त्यांनी आभास निर्माण केला. प्रत्यक्षामध्ये स्थानिक लोक 5% सुद्धा त्या सभेला उपस्थित नव्हती असं सगळे जाणकार लोक सांगतात, स्थानिक तिथले लोक सांगतात. दुसरी गोष्ट, गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 75 एकरावर मोहिते पाटलांनी यशस्वी सभा करून दाखवली होती. संपूर्ण सोलापूर जिल्हा मोहिते पाटील प्रेमा खातर त्या सभेला उपस्थित होता आणि जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त लोकांची सभा मोहिते पाटलांनी यशस्वी करून दाखवली होती. आणि मोहिते पाटलांच्या नाकावर टिचून आपणही सभा घ्यायची आणि आपण माळशिरस तालुक्यात सभा घ्यायची आणि ती यशस्वी करून दाखवायची अशी यांनी रणनीती आखली. आता हे तथाकथित चाणक्य, मग या चाणक्याला वाटलं आपण माळशिरस तालुक्यात मोठी सभा घेऊ आणि मोदींची सभा घेतल्यानंतर माढा मतदारसंघाचं चित्र पूर्णपणे पालटलं जाईल. आता त्यांना काय माहिती, माढा मतदारसंघ म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांवर, आदरणीय शरदचंद्रजी पवारवर आणि इथं मोहिते पाटील कुटुंबाने जे काम केलेलं आहे त्या कामावर प्रेम करणारा मतदारसंघ आहे. आणि त्यात जोडीला आदरणीय जानकर साहेब आल्यामुळं त्या ठिकाणचं वातावरण पूर्णपणे चेंज झालेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांनी माळशिरसला सभा घ्यायचं धाडस केलं आणि ते धाडस त्यांच्या अंगलट आलं. फक्त 28 एकरावर त्यांनी सभा घेतली आणि त्या सभेला सर्वसाधारणपणे निम्म्या खुर्च्या ह्या रिकाम्या होत्या. लोकांची त्यांनी प्रचंड गाड्या लावल्या, वाहनं लावली, लोकांना पैसे देऊन सभेला आणायचा प्रयत्न केला, परंतु त्यांची सभा फेल गेली. आणि तिथून मात्र फडणवीस आणि त्यांच्या कंपूचा तोल ढासळला. इतका तोल ढासळला की त्यांच्या बोलण्यात तारतम्य राहिलं नाही आणि त्या नैराश्यापोटी काही चॅनलला त्यांनी मुलाखती दिल्या आणि त्या मुलाखतीमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांची दहशत आम्ही संपवून टाकू. अरे मुळात धैर्यशील मोहिते पाटलांची दहशत या ठिकाणी कसलीही नाही. धैर्यशील मोहिते पाटील सर्वसामान्य माणसामध्ये मिसळत असतात, सर्वसामान्यांशी बोलत असतात, सर्वसामान्यांशी प्रेमाने वागतात. धैर्यशील मोहिते पाटील हे सातत्यानं जनतेमध्ये असतात आणि जनतेची कामं करतात. त्यांच्याशी कोणाचं वैर असायचं कारण नाही, त्यांची दहशत असायचं कारण नाही. परंतु एक प्रोपोगंडा म्हणून, एक वातावरण निर्मिती करण्यासाठी आता शेवटचा गाव आपण जिंकू शकत नाही आणि आपण आता माढा मतदारसंघच काय, पण माढा मतदारसंघामुळं मोहिते पाटील कुटुंबामुळं आपण सोलापूर पण जिंकू शकत नाही आणि सातारा पण जिंकू शकत नाही आणि बारामतीसुद्धा आपल्याला जिंकता येत नाही. ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आणि हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आल्यामुळं मग त्यांनी मोहिते पाटलावर वैयक्तिक वार करायला सुरुवात केली आणि काही पेड ट्रोलर्स, काही IT sale त्या ठिकाणी आणून बसवले आणि मोहिते पाटलांच्या वेगवेगळ्या गोष्टीवर, वेगवेगळ्या विषयावर टीका टिप्पणी करायला त्यांनी वैयक्तिक सुरुवात केली. आदरणीय विजयसिंह दादावर सुद्धा त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, पण इथला मतदार हा मोहिते पाटलांवर आणि विजयदादांवर प्रेम करतो आणि या प्रेमाचा परिणाम असा होणार आहे की विजयदादांवरची टीका इथल्या मतदारांना सहन होत नाही. गेली अनेक वर्षे विजयदादांवर कित्येक पातळीवर कुणी कुणी टीका केली, परंतु विजयसिंह मोहिते पाटलांनी कधीही कुणाला कसलीही टीका केली नाही, विरोधकांना सुद्धा कसलाही त्रास दिलेला नाही. हा इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळं फडणवीसांनी आणि त्यांच्या कंपनीने IT सेलच्या माध्यमातून जे लेख लिहिले गेले, जे वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला, तो या ठिकाणी चालणार नाही. कारण विजयदादांनी आजपर्यंतच्या राजकीय आयुष्यामध्ये विरोधकांना त्रास दिला नाही आणि विरोधकावर एकही टीका टिप्पणी कधीही विजयसिंह मोहिते पाटलांनी केलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी फक्त आपल्या विरोधकांना कामातून उत्तर दिलं. म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील दादा हे खासदार असताना, उपमुख्यमंत्री असताना, मंत्री असताना जर एखादा बदलीसाठी गेला, जर एखादा कुठली समस्या घेऊन गेला, तो आपला परका, तो जवळचा लांबचा असा कोणताही विचार न करता विजयदादांनी त्याचं काम केलं आणि त्यामुळं विजयदादांना एक सहानुभूती असते, विजयदादांबद्दल लोकांच्या मनात प्रेम असतं आणि या प्रेमाखातर लोक अगदी विरोधक जरी असतील तरी विजयदादांच्या पाया पडतात, विजयदादांना नमस्कार करतात आणि विजयदादांचे आशीर्वाद घेतात. आणि हेच ह्या मंडळींना बघवत नसल्यामुळं आणि आता आपण जो निष्क्रिय माणूस या ठिकाणी लादलेला आहे तो पराभूत होतोय आणि त्याच्यासोबत जे बीडचं पार्सल सोलापूरवर लादलंय, अगोदर माळशिरसनं मोहिते पाटलांच्या प्रेमाखातर त्या पार्सलला निवडून दिलं आणि ते पार्सल सोलापूरला वर लादलंय आणि जाती धर्माचा आधार घेऊन खालच्या पातळीवर टीका टिप्पणी करून ते पार्सल सुद्धा आता निवडून येत नाही. आणि सोबतीला जो बारामती मतदारसंघ त्यांना जिंकायची स्वप्न पडत होती तो मतदारसंघ सुद्धा त्या ठिकाणी आपण जिंकू शकत नाही. अशा वैफल्यानं ग्रस्त होऊन फडणवीस आणि त्यांचे सगळे सहकारी आता आपल्याला त्या ठिकाणी बिथरलेले दिसून येतात. आणि खऱ्या अर्थानं आता हे निवडणूक निंबाळकर, मोहिते पाटील किंवा भारतीय जनता पक्ष अशी राहिलेलीच नाही. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता ही मतदानातून खऱ्या अर्थानं मोहिते पाटलांना आणि ह्या माढा मतदारसंघाच्या चारही बाजूला जे असलेले मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी मतदानातूनच भारतीय जनता पक्षाला उत्तर देणार आहे आणि जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. महागाई, भ्रष्टाचार, आता ते नवीनच कर्नाटकमधील भाजपचे एक उमेदवार, त्यांचं सेक्स स्कॅन्डलचं प्रकरण, सेक्स रॅकेटचं प्रकरण, अतिशय गलिच्छ पद्धतीचं हे जे राजकारण आहे भारतीय जनता पक्षाचं आणि त्या ठिकाणी ह्या लोकांनी बाळगलेलं मौन, यामुळं खऱ्या अर्थानं ही निवडणूक आता एक पक्षीय राहिलेलीच नाही, विचाराची राहिलेली नाही, तर ही निवडणूक जनतेच्या मनावर राज्य करणाऱ्या आणि जनतेवर प्रेम करणाऱ्या विजयसिंह मोहिते पाटील आणि संपूर्ण या परिसरात मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या जनतेनं हातात घेतलेली आहे आणि त्याला साथ देण्यासाठी उत्तमराव जानकर आणि त्यांचे सगळे सहकारी आणि सगळ्या तालुक्यातील, मग ते फलटण असेल, माण असेल, खटाव असेल किंवा माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर या ठिकाणची सगळी मंडळी मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणारी मंडळी आणि पवार साहेबावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी रात्रंदिवस जीव वतून स्वखर्चाने मोहिते पाटलांचा कुठलाही आदेश आला, संपर्क झाला नाही झाला तरी रात्रंदिवस प्रचार करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. कारण मोहिते पाटलांवर जो या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने अन्याय केलेला आहे, जो सातत्यानं डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा बदला म्हणून या निवडणुकीत जनता खऱ्या अर्थानं मोहिते पाटलांची साथ करणार आहे आणि मोहिते पाटील स्वतः जिंकून येत असताना इतरांनाही जिंकण्यात मदत करतायत, म्हणून खऱ्या अर्थानं फडणवीस आणि त्यांच्या सर्व सहकारी, त्यांचे सगळे सहकारी बिथरलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. आणि हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं, कारण ते इथून पुढं येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये सुद्धा मोहिते पाटलावर वैयक्तिक वार करतील, परंतु मोहिते पाटलांचे सगळे कार्यकर्ते आणि पवार साहेबांचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांना प्रत्युत्तर देतील आणि यांचे वार परतवून लावतील. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.